हाय हॅलो सगळ्यांना, तर सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर इथे आहे ना आम्ही आलेलो आहोत इकडे महाप्रसादाला. तर सत्यनारायणची पूजा होती, तर इकडे प्रसादाला आलेलो आहोत. आमच्या शेजारी म्हणजे जे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं ना, तिच्याच घरी आम्ही आलेलो आहोत, मी आणि सपना. आणि फक्त पाच मिनटासाठी आलेलो आहोत. आम्हाला जायचं आहे बर्थडेला. तर सपनाच्या मामाच्या मुलाचा बर्थडे आहे आणि गावातल्या गावातच आहे. तर चला आमच्यासोबत. तर इथे गाडीत बसलेलो आहे, पण गाडीत आहे ना म्हणजे आता असा लाईट दिसतोय तुम्हाला, जास्त दिसणार नाही. दहा ते बारा मिनटातच आम्ही ठिकाणावर पोहोचणार आहोत. तर बड्डे बघायचा आहे. खूप मस्त बड्डे झाला आणि यायला पण लेट झालेलं होतं आम्हाला. तर बघा आमची सगळी चिल्लर पार्टी, आम्ही सगळे जात आहोत. तर तुम्ही पण चला. खूप घाईघाई तयारी केलेली होती. तर वैष्णवीच्या मागं कसं दोन दोन मुली आहेत आणि दादा पण छोटाच आहे, त्याच्यामुळे मग तयारी करायला पण जास्त जमत नाही आम्हाला. आणि मुली कशा रडतात कुठं कार्यक्रमाला यायचं म्हटलं तर, पण मग त्यांनाही जरासं बाहेरचं वातावरण मिळावं म्हणून आम्ही घेऊन येत असतो एखाद्या ठिकाणी जवळच्या. तर हे आहे सपनाच्या मामाचं घर. तर दीड वर्षापूर्वीच आमचे संबंध जमलेले आहेत आणि मस्त घर बांधलेलं आहे. तर ह्या घराच्या ओपनिंगला पण आम्ही आलेलो होतो. तर अगदी मस्त यांनी म्हणजे जिथल्या तिथं कमी जागेमध्ये बसवलेलं आहे हे घर. मला तर खूप आवडलं. आणि आतून जिना आहे तर लूक खूप मस्त वाटतं हॉलचा. तर ही आहे सपनाची मम्मी जी की चहा बनवते आम्हाला. तर एवढ्या गर्दीत त्यांनी चहासुद्धा ठेवलेला होता. बघा खूप सारे पाहुणे आलेले होते आणि काही जण अजून यायचे बाकी होते. तर खूप म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातील पाहुणे इथं आलेले होते. तिथं आल्यानंतर कळलं की म्हणजे आमचेच नातेवाईक, तर आमचे गाववाले बरेचसेच लोक आलेले होते. भरपूर गर्दी होती आणि गल्लीतच कार्यक्रम होता हा. मुंबईच्या कसे गल्ल्या असतात तशा. तर चला चहा घ्यायला यायचं आहे सगळ्यांनी. तर चहा बनवलेला आहे वेनबाईने. इकडे ना सपनाने खूप मस्त हेअरस्टाईल केलेली होती आंबाडा, पण त्याला गजरा लावायचा बाकी होता. तर इथं आल्यानंतर मग वैष्णवी तिला गजरा लावतीये बघा. तर ह्या जो दोघी ज्या आहेत त्या जावा जावा आहेत आणि खूप मस्त बॉन्डिंग आहे त्यांचं पण आणि माझं पण. असं काही नाही आहे की म्हणजे हेवे दावे वगैरे काहीच नाही आमच्या घरामध्ये. तर बघा किती मस्त तयारी केली तिने आणि साडी पण तिने आत्ताच घेतलेली रक्षाबंधनला तिच्या मम्मीने तिला. तर कार्यक्रम चालू झालेला आहे आणि हे जे पाहुणे अँकरिंग करतात आहे ना, हे पण म्हणजे आमचे नातेवाईकच आहेत. तर ते माझ्या सासूचे सासूचा भाचा आहे आणि त्यांनी ना माझं नाव घेतलेलं होतं इथं कार्यक्रमामध्ये. मी वेळेत वेळ काढून म्हणजे आलेली आहे म्हणून, पण त्यांनी माझं माहेरचं आडनाव घेतलं तपासे म्हणून. तर मी त्यांना सांगत होते की इकडचं आडनाव घ्या, म्हणजे इकडचे लोक मला इकडं आलेली इकडचे लोक ओळखतात. तर हा बघा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम हे लोक करतात ते बघा. एखादा कार्यक्रम वगैरे असल्यानंतर तर मस्त गाणे होते म्हणत ते, पण कॉपीराईट येऊ नये म्हणून मी आवाज जो आहे ते म्यूट केलेला आहे.
निमित्ताने सहर्ष सहर्ष स्वागत आहे धिवार परिवाराच्या वतीनं आपल्या देखील आदरणीय भैया साहेब सहर्ष स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
तर इथे आलेले आहेत आमचे गोपालराव मुलगा आहे त्यांचा कार्यक्रम झालेला आहे.
आजच्या सुंदर कार्यक्रमाला सन्माननीय भैया साहेबांची उपस्थिती देणारे ठरणार आहे. सन्माननीय भैया साहेबांच्या या ठिकाणी धीवर परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
उजेडला ते हॅलोजन लावलंय ना, तर काही दिसतच नाही इथं.
कोपरगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक सन्माननीय सोमनाजी म्हस्के साहेब आपले देखील या ठिकाणी धीवर परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सन्माननीय प्रशांत भाऊ कडू आपल्या देखील या ठिकाणी धीवर परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. नवनिर्वाचित शहराध्यक्ष एस पी सलीम पठाण आपल्या देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी धीवर परिवाराच्या वतीनं बुद्धिस्ट फोर्स या सामाजिक संघटनेचे मार्गदर्शक आदरणीय रविभाऊ धीवर हे या ठिकाणी सन्माननीय भैयासाहेबांचा सत्कार करत आहेत. वेळात वेळ काढून आणि व्यस्त शेड्यूल मधून आदरणीय भैयासाहेबांनी या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थिती लावली. सन्माननीय भैयासाहेबांचा या ठिकाणी धीवर परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम.
हाताला लागेल काय? हाताला लागेल वाटत, पट्टी लावेल म्हणलं हाताला.
या ठिकाणी चिरंजीव विराज बाळाला या ठिकाणी आदरणीय भैयासाहेब या ठिकाणी विराज बाळासाठी शुभेच्छा.
घाबरत नाही तो,
सर्वप्रथम या ठिकाणी
डेअरिंग आहे त्याच्यात.
विराज यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. गणपतीच्या मंडळांना भेट असताना देत असताना मला निरोप मिळाला की आपल्या या ठिकाणी जुने सहकारी त्यांचा नातू त्याप्रमाणे हां हां रवींद्र धीवर, त्याचप्रमाणे संजीवनी उद्योग समूहामध्ये माझ्या मते बरोबर म्हणजे याची आजी ना कॉलेजला त्या पण आहेत, आपल्याच परिवारातल्या एका सदस्याच्या नातवाचा वाढदिवस आहे म्हणून मी या ठिकाणी सदिच्छा भेट देण्याकरता आलो. निश्चितपणाने त्याला शुभेच्छा. येणारं वर्ष सुख समृद्धी भरभराटीचा आरोग्यदायी जावो. कुठलाही लहान मुलगा घरात आला तर त्या घरामध्ये नवचैतन्य येतं आणि विशेषतः तो त्या घराचा भविष्य म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं आणि त्याच अक्षा अपेक्षानी आपण या ठिकाणी गोळा झालेलो आहे.
संजीवनीला कॉलेजवर आहे, कॉलेजवर हा
आपण सर्वजण त्याला शुभाशीर्वाद देणारच आहोत, पण व्यक्तिशः मी आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने देखील शुभेच्छा देतो. तो असाच त्याच्या आयुष्यामध्ये भरपूर यशस्वी हो हीच या निमित्ताने त्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
बस झालं.
संघटनेनं अतिशय अल्प काळामध्ये उभं केलेला हा शाहिरी जलसा, या शाहिरी जलसाचा देखील या ठिकाणी
विराज बाळाचा वाढदिवस आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला विधिवत कार्यक्रम घेऊन सुरुवात करायची आहे त्याच्या वाढदिवसाला. त्यामुळे सर्व धीवर परिवारातील सर्व सदस्यांनी वरती यायचं आहे.
मनाने क्षणोक्षणी पाळतो विराज बाळा, भीम वचनाला शुद्ध मनाने क्षणोक्षणी पाळतो. अरे हे आभाळ तू आणि सांग साऱ्या जगाला विराज, आहेस भीमाचं बाळ तू, आहेस भीमाचं बाळ तू. एवढं बोलून या ठिकाणी थांबत आहे. जय भीम.
यानंतर या ठिकाणी.
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि आनंदी वातावरणामध्ये आज या ठिकाणी आमचे बुद्धिस्ट यंग फोर्सचे मार्गदर्शक रविभाऊ धीवर यांचा नातू अविराज याचा पाचवा वाढदिवस आहे. मी माझ्या कोपरे कुटुंबियाच्या वतीने आणि बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीने रविराज अविराज याला मी हार्दिक शुभेच्छा देतो.
काय ग? हा ना,
त्याचं भावी जीवन सुख समृद्धीचं आणि भरभराटी जावो अशी भगवान बुद्ध चरणी प्रार्थना करतो, थांबतो.
थांब मी सांग.
जय भीम.
Happy birthday to you, happy birthday to you.
दिसत नाही एवढं खास.
त्यांच्याकडे तयार तो एक घ्या बरं का.
तोंड बी दिसत नाही का?
हो भीमराव, तो पलीकडचा एक घ्या ना. तो एक घेऊन टाका, नाही ते खाली
या ठिकाणी विराज बाळाने केक कापलेला आहे.
शाहीर काय करू देणार नाही. हा, एखादं गाणं म्हणतो मी.
सर्वांनी टाळ्याच्या गजरात आम्हाला स्वागत करत आहे.
बस का हो?
या ठिकाणी छानसा
बस झालं का?
तुम्ही गेले नाही का?
असा वाढदिवस संपन्न झालेला आहे. तरी मी या ठिकाणी
गेले नाही? गेले नाही तुम्ही?
जे कलापथक आलेलं आहे यांना विनंती करेन, आपण या ठिकाणी येऊन आपली कला सादर करायची आहे.
साऊंड जाणार होते, साऊंड. भाऊ इकडे बघ.
हा दीदी फोटो काढ. आ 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 नाही आ आ आ नाही आ आ आ ए सर नीट काढ.
हॅलो हॅलो,
आ आ आ मी डोक्याला पिळे ना.
काढ ना, काढ ना.
नाही आ आ आ आ मला नाही काय आ करा ना.
आवाज येऊ राहिले ते.
हा हात काढायचा खाली हात. दीदी लागली नाही काय?
ओ बाय करा. ओ बदक बदक पाटील बाय करा.
बाकी बाकी.
बाय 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 करा ना, बाय करा ना. चला, आजचं बर्थडे सेलिब्रेशन कसं वाटलं नक्की सगळ्यांनी कमेंट करून सांगा. सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.